राजकारणात प्रत्येक सामना हा केवळ मतांचा नसतो, कधी कधी तो जनतेच्या भावनांचा आणि समाजाच्या अस्मितेचा देखील असतो. मराठा आरक्षणासाठी गेली अनेक वर्ष आंदोलनं सुरू आहेत, पण नुकत्याच आझाद मैदानात झालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात एक वेगळं चित्र दिसलं. मराठा आरक्षणाच्या या तापलेल्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या या आंदोलनाने राज्यभरात अक्षरशः वणवा पेटवला, पण तो वणवा केवळ पाचच दिवसात शांत देखील झाला. आणि या सामन्यात जरांगे पाटलांनी विजय मिळवला असला तरीही मॅन ऑफ the match ठरले ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. होय, नेमकं असं काय घडलं, कसं हे आंदोलन संपलं आणि त्याचे सामाजिक परिणाम काय, हे आज आपण आजच्या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊया. हे विश्लेषण निष्पक्ष दृष्टिकोनातून मी करत आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण चित्र समजेल. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि तुम्ही पाहताय विश्लेषण Vibes. मराठा आरक्षण हा महाराष्ट्राच्या राजकारणातील अत्यंत ज्वलंत आणि भावनिक विषय आहे. न्यायालयीन अडथळ्यांमुळे आरक्षणाचा मुद्दा वारंवार रुळावरून घसरत गेला आणि समाजामध्ये नाराजीही वाढत गेली. या पार्श्वभूमीवरती मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन पुन्हा पेटवले आणि राज्य सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहिलं. जरांगे यांच्या आंदोलनाला मराठा समाजाकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. हजारोंच्या संख्येने मराठा आंदोलक हे मुंबईच्या रस्त्यांवरती उतरले. महाराष्ट्रातील बहुतांश भागात तणाव देखील निर्माण झाला. मुंबईत आझाद मैदानावरती हजारो लोक जमा झाले. जरांगे पाटलांचं उपोषण सुरू असताना त्यांच्या आरोग्याची चिंता वाढली. चौथ्या दिवशी तर त्यांनी पाणी देखील सोडलं, ज्यामुळे परिस्थिती आणखीन गंभीर झाली. सोशल मीडियावरती देखील हॅशटॅग मराठा रिझर्वेशनचा ट्रेंड जोरदार सुरू झाला आणि बातम्याही सतत चालू होत्या. ओबीसी संघटनांनी देखील विरोध केला, ज्यामुळे सामाजिक तणाव हा वाढला. शेतकरी, विद्यार्थी आणि सामान्य मराठा लोक या आंदोलनात सहभागी झाले, ते अग्रभागी आले. राज्य सरकारवरती देखील दबाव वाढला, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे आंदोलन राजकीय दृष्ट्या महत्त्वाचं ठरलं. महायुती सरकार, ज्यात भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांची एनसीपी याचा समावेश आहे, यावर कसं हाताळणार असा प्रश्न उपस्थित झाला. हे वातावरण इतकं पेटलं होतं की पोलिसांना सतर्क राहावं लागलं आणि मुंबईत ट्रॅफिक आणि सुरक्षा व्यवस्था कडक केली गेली. या आंदोलनाची हाताळणी करणे हे महायुती सरकारसमोरचं सर्वात मोठं आव्हान ठरलं. अशा वेळी जरांगे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती हल्ला चढवल्यानं प्रत्यक्ष या आंदोलनाची जबाबदारी सोपवण्यात आली, ती म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वातील उपसमितीकडे. मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं होतं की सरकारने ठोस निर्णय न घेतल्यास आंदोलन तीव्र होईल. त्यांनी थेट सरकारच्या, विशेषतः भाजपच्या नेतृत्वाला टार्गेट केल्यानं समाजामध्ये जरांगे यांची प्रतिमा ही आरक्षणासाठी झटणारा नवा मराठा नेता अशी झाली. त्यामुळे सरकारवरती दबाव देखील वाढला. या संकट काळात महायुती सरकारने अतिशय सुयोग्य हाताळणी केली, विशेषतः उपसमितीचे प्रमुख असलेल्या राधाकृष्ण विखे पाटलांच्या नेतृत्वात. विखे पाटील हे मराठा नेते आहेत आणि त्यांना मराठा समाजाची ओळख देखील आहे.
आंदोलन सुरू झाल्यावरती तीन दिवसातच विखे पाटलांची उपसमिती ही आझाद मैदानावरती गेली. त्यांनी जरांगे पाटलांशी थेट चर्चा केली. विखे पाटलांनी शांतपणे बोलणी सुरू केली आणि सरकारची भूमिका स्पष्ट केली. महायुती सरकारने हे आंदोलन दाबण्याऐवजी संवादाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न हा कटाक्षाने केला. विखे पाटलांच्या नेतृत्वामुळे आंदोलकांमध्ये विश्वास देखील निर्माण झाला. सरकारने आरक्षणाच्या मुद्द्यावरती काही तत्काळ उपाययोजना जाहीर देखील केल्या, ज्यामुळे तणाव हा कमी झाला. ही हाताळणी राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची होती आणि तितकीच ती यशस्वी देखील ठरली, कारण ती हिंसेने न येता चर्चेने आली. प्रश्न असा होता की हा संघर्ष आणखीन किती दिवस चालणार, पण अवघ्या पाच दिवसात आंदोलनाला तोडगा काढण्यात आला. सरकारने जी आर काढून दिला आणि आंदोलन मागे घेण्यात आलं. एवढ्या मोठ्या आंदोलनाला इतक्या कमी वेळात थांबवणं हे मोठं यश मानलं गेलं. या आंदोलनामुळे मराठा समाजामध्ये पुन्हा एकदा आपल्याला न्याय मिळतोय अशी भावना निर्माण झाली. पण त्याच वेळी इतर मागास समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे, कारण प्रत्येक आरक्षण चळवळीच्या मागे राजकीय समीकरण आणि सामाजिक तणाव हे उभे राहतात. त्यामुळे हा प्रश्न संपला असं वाटत असलं तरी त्याचे परिणाम अजून पुढेही जाणवतील. पण या संपूर्ण आंदोलनात देवेंद्र फडणवीस प्रत्यक्ष प्रशासनात दिसले नाहीत, पण सगळ्यांना ठाऊक होतं की सूत्र त्यांच्या हातात आहेत. सरकारमधील संवाद, विखे पाटलांना दिलेला फ्री हँड आणि जी आर काढण्यासाठीचा दबाव हे सर्व फडणवीस यांनी आडून आडून सांभाळलं. तर दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटलांनी प्रत्यक्ष आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला. त्यांनी जरांगे यांचं म्हणणं शांतपणे ऐकलं, सरकारची तयारी समजावली आणि मध्यस्थाची भूमिकाही निभावली. त्यांचा शांत स्वभाव आणि राजकीय अनुभवामुळे तणाव हा कमी झाला. शेवटी सरकारने जी आर काढून मराठा आरक्षणाच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद हा दिला. जरी हा उपाय तात्पुरता होता तरीही आंदोलन मागे घेण्यासाठी ते पुरेसं ठरलं. सरकारची प्रतिमा सावरण्यात यामुळे मोठा फरक देखील पडला. जरांगे यांनी समाजातील भावनांना दिशा दिली आणि सामना रंगवला. पण अंतिम तोडगा काढण्यात आणि आंदोलन आटोक्यात आणण्यात देवेंद्र फडणवीस यांची भूमिका ही ठळक ठरली गेली. म्हणूनच राजकीय वर्तुळात चर्चा झाली, सामना जरांगेंनी जिंकला पण मॅन ऑफ the match ठरले देवेंद्र फडणवीस. भाजपने देखील या आंदोलनाला थांबवण्याचं श्रेय खुलेपणानं देवेंद्र फडणवीस यांनाच दिलं, कारण त्यांच्याशिवाय आंदोलन पाच दिवसात संपवणं शक्य नव्हतं, हे सगळ्यांनी मान्य देखील केलं. आजचा प्रश्न हा केवळ मराठा आरक्षणापुरता मर्यादित नाहीये. या आंदोलनाने महाराष्ट्राच्या राजकारणात नवे संदर्भ निर्माण केले गेले आहेत. जरांगे पाटील हे मराठा समाजात नवा चेहरा, मराठा नेता बनले आहेत. पण या लढाईचं मॅन ऑफ the match ठरवले गेले देवेंद्र फडणवीस. पुढच्या काळात या समीकरणांचा काय परिणाम होईल हेच आता महाराष्ट्र पाहणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रत्यक्ष यंत्रणेत सहभागी नव्हते, तरी त्यांनी मागून सूत्र हलवली हे स्पष्ट आहे. फडणवीस हे महायुतीचे प्रमुख नेते आहेत आणि त्यांनी उपसमितीला सूचना दिल्या. ते प्रत्यक्ष मैदानावरती नव्हते, पण त्यांच्या निर्णय क्षमतेचा प्रभाव हा दिसला.
भाजप नेत्यांनीही म्हटलं की फडणवीसांच्या नेतृत्वानं हे संकट टाळलं गेलं. मित्रांनो, हा होता मराठा आरक्षण आंदोलनाचा सविस्तर आढावा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये तुमचं मत सांगा. भेटूया नव्या व्हिडिओत. धन्यवाद.